राज्यातील शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अशी बातमी आहे, कारण उच्च न्यायालयाने शिक्षकांबाबतीत आज एक अत्यंत महत्त्वपूर्ण निकाल दिलेला आहे आणि त्या संदर्भाने शिक्षकांना मोठा फायदा होण्याची शक्यता आहे आणि याचा संदर्भसुद्धा इतर जिल्ह्यांमध्ये वापरला जाण्याची शक्यता आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात गेट ऑल स्पेशल हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. एकस्तर वेतन देण्याचा महत्त्वपूर्ण आदेश उच्च न्यायालयाचा आदिवासी पेसा क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना दिलासा. आदिवासी पेसा पंचायत अनुसूचित क्षेत्रांचा विस्तार या क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या शासकीय कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा निकाल समोर आला आहे. उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने आदिवासी पेसा क्षेत्रात काम करणाऱ्या गट अ ते गट ड मधील कर्मचाऱ्यांसाठी एकस्तर वेतन मंजूर करण्याचा आदेश दिला आहे. हा निर्णय नंदुरबार जिल्ह्यातील हजारो कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा दिलासा ठरला आहे. नेमका काय आहे मुद्दा? महाराष्ट्र शासनाने यापूर्वीच एक शासन निर्णय निर्गमित करून आदिवासी पेसा क्षेत्रांमध्ये कार्यरत असलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन म्हणून ते त्या क्षेत्रात कार्यरत असेपर्यंत एक स्तर वेतन देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. यामागे दुर्गम आणि आव्हानात्मक परिस्थितीत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आर्थिक प्रोत्साहन देऊन त्यांची सेवा कायम ठेवण्याचा उद्देश होता. मात्र नंदुरबार जिल्ह्यातील अनेक शासकीय कर्मचारी, अधिकारी त्यांची नियुक्ती झाल्यापासून आदिवासी पेसा क्षेत्रात कार्यरत असूनही त्यांना या महत्त्वाच्या शासन निर्णयानुसार एकस्तर वेतनाचा लाभ मिळत नव्हता. यामुळे या कर्मचाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी आणि आर्थिक अडचणी निर्माण झाल्या होत्या. समस्येवर तोडगा काढण्यासाठी प्रभावित कर्मचाऱ्यांनी ॲडव्होकेट मेधा माळी यांच्यामार्फत औरंगाबाद खंडपीठाच्या उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. ॲडव्होकेट माळी यांनी याचिकाकर्त्यांच्या वतीने युक्तिवाद केला. त्यांनी शासनाने स्वतःच निर्गमित केलेल्या निर्णयाचा दाखला देत आदिवासी पेसा क्षेत्रात कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना एकसर वेतनाचे लाभ तात्काळ मिळावेत अशी मागणी केली. या याचिकेवर सुनावणी करताना प्रशासकीय न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि न्यायमूर्ती न्यायमूर्ती वाय जी खोब्रागडे यांच्या खंडपीठाने युक्तिवाद मान्य केला. न्यायालयाने आदिवासी पेसा क्षेत्रात कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना शासन निर्णयाप्रमाणे एकसर वेतन योजनेचा लाभ देण्याचा आदेश पारित करण्यात आला आहे. तर आठशेहून अधिक कर्मचाऱ्यांना याचा न्याय. या महत्त्वपूर्ण निकालामुळे नंदुरबार जिल्ह्यातील जवळपास आठशेहून अधिक कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला आहे. यापूर्वीही नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यातील अनेक कर्मचाऱ्यांना एकसर वेतन योजनेचा लाभ मिळवून दिला आहे, ज्यामुळे आदिवासी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांचे हक्क आणि त्यांना मिळणारे लाभ सुरक्षित राहिले आहेत. या निकालामुळे आदिवासी भागातील कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढले असून त्यांना त्यांच्या हक्काचा लाभ मिळाल्याने दिलासा मिळाला आहे.